मंगळागौर हे हिंदू धर्मातील नवविवाहित स्त्रीने करण्याचे एक व्रत आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी लग्नानंतर पाच वर्ष हे व्रत करण्यात येते. नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मंगळागौरविषयी संपूर्ण माहिती मिळेल, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया मंगळागौरविषयी माहिती. मंगळागौरसाठी नवविवाहित महिला सकाळी स्नान करून सोवळे नेसून पूजा करण्यासाठी बसतात. भटजींना बोलावून मंगळागौरीची अगदी षोडशोपचाराने पूजा करण्यात येते. मंगळागौर म्हणजेच पार्वती माता. शेजारी महादेवाची पिंडही ठेवली जाते. पूजा झाल्यावर पिठाच्या किंवा पुरणाच्या दिव्यांनी मंगळागौरीची आरती करण्यात येते. यानंतर एकत्र बसून सर्वजणी मंगळागौरीची कथा ऐकतात. त्यानंतर पंचपक्वान्नांचे जेवण आणि सवासणींना वाण देण्याची प्रथा आहे. पूजेनंतर रात्री जागरण करण्यात येते. जागरणाच्या वेळी मंगळागौरीला विविध खेळ खेळण्याचा अनादी काळापासून चालत आलेला प्रघात आहे. यामध्ये मंगळागौरीची आरती केल्यानंतर रात्री जेवण करून अनेक विधी गाणी म्हणत हे खेळ खेळण्यात येतात. यामध्ये लाट्याबाई लाट्या, सारंगी लाट्या, फू बाई फू, आठुडं केलं गठुडं केलं अशी पारंपरिक गाणी आणि खेळ खेळण्याची खूपच मजा असते. आजकाल तर मंगळागौरीचे खास कार्यक्रमही आखले जातात. नऊवारी साडी, नाकात पारंपरिक नथ, दागिने असा पेहराव करून नव्या नवरीला नटण्यासाठी आणि आपल्या घरातील विविध लोकांची ओळख करून घेण्यासाठी हा खास कार्यक्रम आखला जातो. त्याशिवाय आपल्या पतीला सुखाचं आणि निरोगी आयुष्य मिळावं म्हणूनही हे व्रत करण्यात येते. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की या मंगळागौरीची पूजाविधी कशी असते, तर चला पाहूया त्याबद्दल आपण माहिती. मंगळागौरीची पूजा करताना या दिवशी काही महिला उपवास ठेवतात. सकाळी स्नान केल्यानंतर मंगळवारच्या दिवशी ही पूजा करण्यात येते. सर्वप्रथम पार्वतीची धातूची मूर्ती पूजेसाठी मांडण्यात येते.
त्याच्या शेजारी महादेवाची पिंडही पूजायला ठेवण्यात येते. त्यानंतर भटजी मंत्र म्हणून पार्वती आणि महादेवाची षोडशोपचाराने पूजा करतात. त्यानंतर मंगळागौरीची कथा सांगून मंगळागौरीची आरतीही करण्यात येते. आरती केल्यानंतर प्रसादाचे वाटप होते आणि त्यानंतर सवाष्णींना भोजन वाढून त्यांना वाण देण्यात येतो. श्री शिव आणि पार्वती हे आदर्श पती पत्नी म्हणून गृहस्थाश्रमाचे प्रतीक मानण्यात येते. त्यामुळे प्रत्येकाचा संसार त्यांच्यासारखाच व्हावा हा यामागे हेतू असतो. या पूजेच्या वेळी शक्तितत्वाची आराधना करण्यात येते. माता बुद्धी, विद्या आणि शक्ती स्वरूपात असणाऱ्या देवीची उपासना करून तिच्यासारखेच गुण आपल्यामध्ये यावेत अशी प्रार्थना या पूजेच्या रूपाने करण्यात येते. गौरी गौरी सौभाग्य दे अशी प्रार्थना करत आपल्या पतीला निरोगी आणि समृद्ध आर आरोग्य मिळावं यासाठीही नवविवाहित प्रार्थना करते. लग्नानंतर ही पहिली पूजा असल्याने ही सामूहिकरित्या करण्यात येते, जेणेकरून सर्व बहिणी आणि मैत्रिणींना एकत्र भेटण्याचा आनंद यामध्ये मिळतो. मात्र पूजा केल्यानंतर मौन राहूनच भोजन करायचे असते, कारण यामध्ये मनाचा संयम महत्त्वाचा ही शिकवण देण्यात येते. हे व्रत पंचवार्षिक असून पाचव्या वर्षी या व्रताचे उद्यापन पुन्हा एकदा भटजीच्या हातून मोठी पूजा करून करायचे असते. तसेच या पूजेमध्ये माहेरच्या ज्येष्ठांचा मान करणे आणि आदर करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मंगळागौरीचे खेळ खूपच प्रसिद्ध आहेत. हल्ली तर खास मंगळागौरीच्या खेळांचे कार्यक्रमही आयोजित करण्यात येतात. यामध्ये फुगडी हा प्रकार खूपच प्रसिद्ध आहे. त्याशिवाय झिम्मा आणि इतरही खेळ आहेत. यामध्ये साधारण एकशे दहा खेळांचा समावेश आहे. या सर्व खेळांमुळे शरीराच्या विविध अवयवांना व्यायाम होतो. पूर्वीच्या काळी सतत घरकामात असणाऱ्या महिलांना या मंगळागौरीच्या निमित्ताने आपल्या मैत्रिणीशी खेळण्याचा आनंद घेता यायचा. हे खेळ खेळताना महिला गाणी म्हणत आनंद घेत असत. मंगळागौरीचे हे व्रत कष्टाचे आणि दमायचे नसून चपलता देणारे, चैतन्य आणणारे आणि एकजुटीचा आनंद देणारे आहे असे म्हटले जाते. यामध्ये फुगडी, वटवाघूळ फुगडी, फिंगरी फुगडी, तवा फुगडी, आगोटा पागोटा, गाठोडे, लाटाबाई लाटा, करवंटी झिम्मा, सासूसून भांडण, अडवळघुम पडवळघुम, सवतीचे भांडण, साळुंकी असे अनेक प्रकारचे खेळ खेळण्यात येतात. साधारणतः एकवीस प्रकारच्या फुगड्या आणि सहा प्रकारचे आगोटे पागोटे यामध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळे मंगळागौरीच्या पूजेला महिलांना नेहमीच मजा येते. मंगळागौरीचे उद्यापन कसे करायचे? कोणत्याही व्रताचे उद्यापन होणे गरजेचे असते. मंगळागौरीच्या व्रताचे उद्यापन हे पाच वर्षानंतर करण्यात येते. लग्न झाल्यापासून पाचव्या वर्षी श्रावणातील शेवटच्या मंगळवारी या व्रताचे उद्यापन सहसा करण्यात येते. तसे शक्य नसल्यास आणि मंगळागौरीचा थाट मांडला असेल तर त्यासोबत व्रताचे उद्यापन करता येते. पुण्याह वाचन ठेवण्यासाठी आणि होम हवनासाठी भटजींना पाचारण करण्यात येते. उद्यापनाच्या वेळी आई वडिलांना वाण देण्यात येते. मुलीने आईला सापाची मूर्ती देण्याची पद्धत आहे, तर आईने मुलीला आणि जावयाला ताटामध्ये लाडू अथवा वड्या घालून देण्याची पूर्वपरा परंपरागत पद्धत चालून आली आहे. यामागेही पारंपरिक कथा असून नवरदेव अल्पायुषी असून त्याला साप चावतो आणि नववधूच्या मातेने व्रत केल्यामुळे नवरदेव वाचतो असे सांगण्यात येते. त्या सापाचे रूपांतर हारामध्ये होते आणि म्हणूनच मुलीच्या आईला उद्यापनात वाण म्हणून एक सर, जोडवी, कुंकू, कंगवा आणि आरसा असे देण्याची पद्धत आहे. तर मुलीच्या वडिलांना शर्ट, धोतर, टोपी आणि उपरणे अशी भेट देण्यात येते. तर ही मंगळागौरीविषयी संपूर्ण माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.